मंडळी, रसरशीत अशी बालुशाही बनवण्यासाठी एक किलो मैद्यामध्ये एकशे दहा एम एल वितळलेलं तूप, तीन चमचे बेकिंग पावडर घालायची. थोडं थोडं पाणी घालत हलक्या हाताने पीठ भिजवून घ्यायचं. एका जागी फक्त गोळा करत जायचं आणि दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. सव्वा किलो साखर घेतली आहे, त्यामध्ये पाचशे एम एल पाणी घालायचं. चिकट स्वरूपाचा पाक तयार करून घेतला. दहा मिनिटांनी पीठ आता व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने कट फोल्ड मेथड आपल्याला इथे वापरायची, म्हणजे छान लेअर आपल्या बालुशाहीला येतात. छोट्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आणि तळव्याच्या मदतीने त्याला दाब द्यायचा आणि लाटण्याने छिद्र करून घेतलं. ज सगळ्या साहित्यांचं वाटीचं प्रमाण पहिल्या कमेंटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता तळताना तेल अगदी कोमट असायला हवं, कमी आचेवरच बालुशाही तळून घ्यायची आहे. मस्त लेअरदार अशी बालुशाही बनवून तयार झाली. गरम गरम बालुशाही कोमट असलेल्या पाकामध्ये पाच ते सात मिनिटं ठेवायची आणि लगेच काढून घ्यायची. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.